तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे सफर स्वाद आणि संवाद. तर दोन महिन्यांच्या विश्रांतीनंतर मी तुम्हाला घेऊन आलोय पुन्हा एकदा आपल्या सफर या मालिकेत आणि आज आपण महाराष्ट्राचे निसर्गरत्न महाबळेश्वर याची सफर करणार आहोत. तर हा एकूण तीन दिवसाचा प्रवास असणार आहे. पहिल्या दिवशी आपण महाबळेश्वरमधील मंदिरे कव्हर करणार आहोत. दुसऱ्या दिवशी आपण महाबळेश्वरमधील सगळे पॉईंट्स कव्हर करणार आहोत, जेवढे आपल्याला पॉसिबल होतील तेवढे. आणि तिसऱ्या दिवशी आपण बाजारपेठमधले थोडे खाण्याचे पदार्थ आपण एक्सप्लोर करणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर आज आहे दिवस पहिला आणि आज पहिल्या दिवशी आपण महाबळेश्वरमधील मंदिर कव्हर करणार आहोत आणि मंदिर कव्हर करून झाल्यावर प्रतापगडला जाणार आहोत. तर चला मग या सफरला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत महाबळेश्वर टेम्पलला. तिथे आपण शिवदेवांचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर तिथले बाजूचे मंदिर कव्हर करू. तर चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत श्री क्षेत्र महाबळेश्वर देवस्थान ट्रस्टच्या इथे आणि इथे जे मंदिर आहे त्यांचं आपण दर्शन घेणार आहोत. तर चला. तर मित्रांनो, महाबळेश्वर थंड हवेचे ठिकाण म्हणून तर प्रसिद्ध आहेच, पण महाबळेश्वर तेथील प्राचीन मंदिरांसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. तर आज आपण तेथीलच काही प्राचीन मंदिरांची सफर करणार आहोत. तर मित्रांनो, हे आहे महाबळेश्वर मंदिर, भगवान शंकरांना समर्पित एक ठिकाण, जे फक्त एक धार्मिक स्थळ नाही तर इतिहास, श्रद्धा आणि निसर्ग यांचा अद्वितीय संगम आहे. या मंदिराचा इतिहास साधारणतः सहाव्या शतकाचा असून हे हेमाडपंथी स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना आहे. मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ आणि फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. या मंदिराचे मुख्य आकर्षण म्हणजे गाभाऱ्यात असलेले स्वयंभू शिवलिंग. काळ्या दगडापासून बनलेले हे शिवलिंग आत्मलिंग म्हणून ओळखले जाते. अशी मान्यता आहे की रावणाने भगवान शिवांची कठोर तपश्चर्या करून या आत्मलिंगाची स्थापना केली होती. या मंदिराच्या परिसरात असलेला निसर्ग, शांतता आणि पवित्रता मनाला भारावून टाकते.
तर मित्रांनो, आता आपण महाबळेश्वर मंदिरचं दर्शन घेतलं, खूप प्रसन्न वाटलं. आता आपण जाणार आहोत पुढच्या मंदिराकडे, तर चला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या दुसऱ्या मंदिराकडे, जे आहे अतिबळेश्वर मंदिर. तर त्याचं आता आपण दर्शन घेणार आहोत, तर चला. अतिबलेश्वर मंदिर हे मंदिर देखील एक प्राचीन आणि धार्मिक स्थळ आहे. या मंदिरातील शिवलिंग लहान आणि साधे असूनही त्याचा प्रभाव मोठा आहे. मंदिराच्या स्थापत्य शैलीत साधेपणा आहे, पण त्याचेच धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व खूप मोठे आहे. अतिबलेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात भगवान शिवाचे शिवलिंग आहे, ज्याला अतिलिंग असे म्हणतात. असे मानले जाते की इथं प्रार्थना केल्यावर भगवान शिव भक्तांचे सर्व कष्ट दूर करतात. आणि एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे मंदिराच्या आत गेल्या गेला प्रवासामुळे जेवढा थकवा मला वाटत होता तो एका क्षणात नाहीसा झाल्यासारखा झाला. एक वेगळीच ऊर्जा आणि मॉडर्न भाषेत बोलायचं म्हणजे वाईब, एक वेगळीच वाईब होती आतमध्ये. तर मित्रांनो, आता आपण अतिबळेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं आणि आता आपण जाणार आहोत आपल्या तिसऱ्या मंदिराकडे, जे आहे पंचगंगा मंदिर. तर चला. पंचगंगा मंदिर हे महाबळेश्वर मधील अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक मंदिर आहे. याला पाच नद्यांच्या संगमाचे ठिकाण असेही म्हटले जाते. इथे पाच पवित्र नद्या म्हणजे कृष्णा, कोयना, वेणा, गायत्री आणि सावित्री यांचा उगम होतो. भागीरथी आणि सरस्वती इथे गुप्त नद्या आहेत. पंचगंगा मंदिराचा इतिहास तेराव्या शतकाच्या आसपासचा आहे. हे मंदिर यादवशाही काळात बांधले गेले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचे नूतनीकरण केले. मंदिर काळ्या दगडांचा वापर करून हेमाडपंथी स्थापत्य शैलीत बांधले आहे. सुंदर कोरीव काम आणि साधेपणामुळे मंदिर अत्यंत आकर्षक आहे. आणि या मंदिरामध्ये पाच नद्या एकत्र येऊन त्याचे पाणी गौमुखाद्वारे बाहेर पडते आणि या पाण्याला खूप पवित्र मानले जाते. तर मित्रांनो, महाबळेश्वरला कधी आलात तर महाबळेश्वर देवस्थानच्या इथे या. इथून वर तीन मंदिरे आहेत जी की आता आपण पाहिली आणि आता चौथ्या मंदिराकडे आपण जाणार आहे, कृष्णाई मंदिर, ते की इथून पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. तर चला. पार्किंग एरियापासून पाच मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. या रस्त्यावर चालताना आजूबाजूला घनदाट झाडी असल्यामुळे पक्ष्यांचा किलबिलाट आणि हवेत मस्त थंडावा होता. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत कृष्णाई मंदिराच्या इथे. मंदिर तुम्ही पाहू शकता.
कृष्णाबाई मंदिर हे श्रीकृष्ण आणि भगवान शिव यांचे एकत्रित पूजास्थान म्हणून ओळखले जाते. हे मंदिर देखील हेमाडपंथी स्थापत्य शैलीत बांधले आहे. या मंदिरात एक शिवलिंग आणि श्रीकृष्णांची मूर्ती देखील आहे. कृष्णाबाई मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे मंदिरामध्ये असलेले गायीचे मुख. या गायीच्या मुखातून पाणी वाहते आणि ते एका टाकीत जमा होते आणि नंतर ते कृष्णा नदीमध्ये जाऊन मिसळते. मंदिराच्या अवतीभोवती हिरवागार परिसर, थंड हवा आणि अत्यंत सकारात्मक ऊर्जा आहे. तर मित्रांनो, सर्व मंदिरांचे दर्शन घेऊन आपण निघालोय प्रतापगडाकडे. तोपर्यंत तुम्ही रस्ता आणि सोबत निसर्गाचा आनंद घ्या. आणि आता आपण पोहोचलो आहोत प्रतापगडाच्या पायथ्याशी. तुम्ही पायथ्यापर्यंत गाडीने येऊ शकता आणि इथे पार्किंग देखील निशुल्क आहे. आणि जर तुम्हाला गाईड हायर करायचा असेल तर हे त्यांचे ऑफिस आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत प्रतापगडावर. तर चला मग एक्सप्लोर करूया. तर आज आपण एक्सप्लोर करणार आहोत महाराष्ट्राच्या शौर्याचे प्रतीक प्रतापगड. हा किल्ला फक्त भव्य नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने गाजलेला एक ऐतिहासिक ठेवा आहे. प्रतापगड किल्ला सोळाशे छप्पन्न साली छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या विश्वासू मंत्री मोरेपंत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली बांधला. परंतु प्रतापगडाचा सर्वात मोठा अध्याय म्हणजे अफजल खानाचा वध. सोळाशे एकोणसाठ मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी इथेच आदिलशाहीचा सर्वात क्रूर सेनापती अफजल खानाचा वध केला होता. प्रतापगडाच्या आजूबाजूला दोनशे ते तीनशे मीटर लांब दरी आहे आणि तेही घनदाट जंगलाने पसरलेली. त्यामुळे या किल्ल्यावर हल्ला करणे खूप कठीण होते. संपूर्ण किल्ला फिरण्यासाठी तुम्हाला दीड ते दोन तास लागतात आणि तेही तुमच्या चालण्याच्या स्पीडवर डिपेंड आहे. या किल्ल्यावर भवानी माता आणि शंकर देवाचे मंदिर आहे. तसेच रक्षणासाठी इथे चार बुरुज आहेत. आणि आता तुम्ही पाहताय इथेच पहिले छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा होता. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये इथे महाराजांचा पुतळ्याची स्थापना करण्यात आली. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत shivkalin khede gaav, जे की प्रतापगडापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. तर चला. प्रतापगडापासून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर हे shivkalin khede gaav आहे. छत्रपतींच्या काळात गावे आणि गावात राहणीमान कसे होते हे तुम्हाला इथे पाहायला मिळेल. येथील एंट्री फी शंभर रुपये आहे, पण तुम्हाला महाराष्ट्रातील खेडेगावांची संस्कृती आणि राहणीमान पाहायला मिळेल.
इथे येताच लक्षात येते की हे केवळ पर्यटन स्थळ नाही, तर शिवकालीन जीवनशैली जशीच्या तशी जिवंत ठेवलेले एक उदाहरण आहे. तुम्हाला वाटणार देखील नाही की हे सर्व पुतळे आहेत, एवढे खरेखुरे वाटते हे गाव. इथे आल्यावर मला जाणवले की आपल्याला इतिहास समजून घेण्यासाठी फक्त पुस्तके नाही, तर अशा ठिकाणी प्रत्यक्ष भेट देणे खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, हा होता महाबळेश्वर सिरीजमधील दिवस पहिला आणि पहिल्या दिवशी आपण महाबळेश्वरमधील मंदिरे आणि तसेच प्रतापगडापासून पाच मिनिटाच्या अंतरावर असणारे shivkalin khede gaav आपण पाहिले. आणि जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण महाबळेश्वरमधील काही फेमस पॉईंट कव्हर करणार आहे आणि त्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूचा बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. नाही चालू आहे का? आणि आज आपण महाबळेश्वरमधील मंदिरांचं दर्शन मंदिरांचं दर्शन तर मित्रांनो आता आपण महा आता आपण जाणार आहोत पुढ आता आपण जाणार आहोत पुढच्या मन हो चालू थांब थांब पाय वाकडा. त्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूचा बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. तो असा मग असा रस ना परत तो असं चालत आणि इकडे दाखव.